स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे, कारण आता दिवाळी पण झाली, दिवाळीच्या सुट्ट्यासुद्धा संपल्या, फक्त दिवाळीचा फराळ बाकी आहे, आता तो संपवायचा. आणि आता सुट्ट्या तर संपल्या, आता मम्मीकडे गेले होते मी. आता गावाला तर काय मला जाता आलं नाही, मयूरचं पाय आणि ते पण दुखत होतं त्यामुळं. आणि आता मावचा बड्डे पण जवळ आलेला आहे, त्यामुळं आता ह्यावेळेस आम्ही दिवाळीला गावाला गेलो नाही, त्यामुळे मी मम्मीकडे गेले होते. आणि घरातले ब्लॉग जर मग शूट करायचं म्हटलं ना की स्टँड खूप महत्त्वाचं आहे, आणि हे स्टँड ना मम्मीकडे राहिलं होतं, त्यामुळं मला आहे ना हा म्हणजे असं घरातले ना ब्लॉग शूट करताच येत नव्हते जास्त करून, त्यामुळं हे खूप महत्त्वाचं होतं. आणि आत्तापासून आपले ब्लॉग सुरुवात होती. आणि ख मध्ये की नाही ब्लॉग आहे ना जरा लेटच यायचे, कारण असं कॅमेरा पकडायला कोण नव्हतं घरी, आणि कारण मी एकटीच असते घरी, त्यामुळं कॅमेरा पण मी सेटअप करते सगळं व्यवस्थित, आणि घरातली कामं मावला पाहून सगळं मॅनेज करावं लागतं. आणि हे स्टँड नसलं ना तर मग काहीच करता येत नाही जास्त करून, आणि कॅमेरा पण मग सारखा नाही का व्यवस्थित होत नाही. त्यामुळं म्हटलं की चला आता आपला स्टँड आलेलं आहे तर आपण आता लागूयात आपल्या कामाला. मी सकाळ सकाळीच आता ब्लॉग सुरुवात केली मी, कारण अजून घरातलं काहीच आवरलेलं नाही, फक्त कपडे धुवून झालेत, बाकी काही जसंच्या तसंच घर आहे. आणि हे बघा अजूनसुद्धा हे फुलांच्या माळा वगैरे काहीच काढलेलं नाही आहेत. गावावरून आलोय तसं सगळं निवांत चालू आहे. मम्मीने जो काय फराळ बिराळ दिला होता तोच खायचं चालू आहे काम, कारण आता दिवाळी संपली म्हणल्यावर आता दिवाळीचा फराळ पण संपवायला पाहिजे, बरोबर की नाही. चला चहा वगैरे झालेला आहे आमचा सगळा, आणि हे जे काही आहे ते सगळं वाट बघतंय माझं, चल लवकर मोनाली कामं करून घे असं ते मला म्हणतंय. आणि कारण त्यांचं माझ्यावर लय जीव आहे भांड्यांचा, कारण ते म्हणते भांडी घास पोरी भांडी घास, कारण भांड्यांचा सगळा पसारा पडलेला आहे माझ्या. कारण माऊ काय ना तिला चहा जरी प्यायला दिला ना तर दोन भांडी तर म्हणजे पडत्यातच पडत्यात हमखास घा घासायला, त्यामुळं भांडी पडले, चहा वगैरे सगळं नाश्ता झालेला आहे. आता फक्त जेवणाचं, जेवणात मावला बनवणार आहे मी. आज तिला आहे ना वडापाव खायचा होता, दोन दिवस झालं मला म्हणते वडापाव. आता बाहेरचं तर काय मी सारखं सारखं देऊ शकत नाही, त्यामुळे आत्ता मी तिच्यासाठी बनवणार आहे वडापाव. बटाटे शिजत घातलेले आहेत मी, ते शिजलेले आहेत बऱ्यापैकी. आता फक्त मस्त बटाट्याची भाजी बनवायची. आता ते पुढचं तुमच्याशी शेअर करतेच मी, जमतोय का नाही मला, कारण मी बनवलेला नाही आधी. ट्राय करूयात. मम्मीकडे गेले होते तेव्हा मम्मीने कधी मला वडापाव म्हणजे नाही का बरेच, त्याला पण बरेच दिवस झाले मम्मीने वडापाव केलेला, त्यामुळे आता बघू. कारण मम्मीकडे गेल्यावरती काय आपण निवांत बसूनच असतो, सगळं स्वयंपाक काय मम्मीच करते, आपण काय मदतीला जात नाही तिथं, त्यामुळं बघूयात आता. आणि तुमच्याशी शेअर करते, पचका झाला तर झाला, हसू नका फक्त, बाकी काय नाही. चला कामाला लावू आता.
तर आता आधी ना मी सगळं घर आवरून घेते आणि मग आपण आपल्या कामाला सुरुवात करू, म्हणजेच आपल्या वडापावच्या रेसिपीला. त्याआधी मी हे जे दिवे आहेत हे दिवे धुवून घ्यावे लागतील, ते व्यवस्थित ठेवून देते मी. सगळं पसारा आवरते आणि घरातल्या दिवाळीचं अजून डेकोरेशन सुद्धा मी काढले नाही आणि दिवाळीचे दिवे सुद्धा मी बाहेर लावले होते लक्ष्मीपूजनच्या दिवशी, दिवाळी दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी पाडव्याला तर आम्ही मम्मीकडे गेलो होतो सुट्टीला, त्यामुळे हे दिवे तसे धुवून ठेवायचे तसेच राहिले, म्हणजे नेक्स्ट टाइम यूज करता येईल. त्यामुळे आता चला इकडे बघा, ती भांडी माझी वाट बघते. तर आपलं बटाट्याची भाजी तयार झाली आहे आणि बेसनचं बॅटर पण व्यवस्थित झालेलं आहे. हे ना माऊ, वडापाव खायचा?
हा.
येस. तर आता आम्ही वडे तयार करायला घेतो.
हो मामी.
हो, तुला आवडतो ना?
मम्मी शुभा ए हिदे.
हो. हा हा थांबा. हा आता बटाट्याची भाजी अजून गरम आहे. हा, आणि थोडा वेळ आहे ना गार व्हायला देतो. आता तेल गरम करायला ठेवले. बटाट्याची भाजी अजून गरम आहे, त्यामुळं जरा थोडा वेळ वाट बघू. हम्म, भाजी छान झाली बटाट्याची.
मामा मी मी मम्मा नाही.
माऊला दाखव. हम्म. बरं तू घे, तू घे, तुला टेस्ट करायची. हम्म. हळू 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 हम्म, कर. मिरची सावकाश घे. अगं खा, किती वाट पाहायला लावतीस. छान आहे का?
हम्म.
खाऊन दाखव.
हम्म.
वाव, Yes, छान आहे.
What?
खोटारडे तिखट तरी आहे का? हा नाही.
नाही.
हम्म, छान आहे ना?
मा
हम्म. हा हा बरं बरं ठीक आहे, बंद करते. सगळं माझं झालेलं आहे आणि जेवढा पसारा मी आवरून ठेवला होता त्याच्या दुपटीने पसारा झालेला आहे. म्हणजे भांडी आधी घासून ठेवली होती, मला परत भांडी पडले घासायचे, त्यामुळे मला आता भांडी पण घासावं लागेल सगळं. माझ मी रात्री बिग बॉस बघितलं नव्हतं, आता चालू झाले. रात्री पार पावणे अकरा वाजता बिग बॉस लागणार होतं, त्यामुळे मी झोपून घेतलं. म्हणलं सकाळ बघू, पण सकाळ हे वड्यांचा मध्येच प्लॅन झाला, त्यामुळं आता मला थोडं दोन तीन तर भाग निघून गेले. आता मला परत मी बघणार आहे. काही बिग काही झालं तरी बिग बॉस अजिबात सोडायचं नाही. बिग बॉस आपला जीव की प्राण. आता थोडेच दिवस राहिलेले आहेत, आता तो पण संपला की मग मराठी काय माहिती आता कधी चालू होते. अजून तर काय ॲड आलेली नाहीये, पण लवकरच चालू होते. बिग बॉस म्हणजे हा हा खतरनाक विषय हार्ड आहे बाई बिग बॉसचा. चला आता मस्त बिग बॉस बघत बघत मस्त वडे, छान असे वडे खायचे. माऊनी तर अर्ध खाऊन टाकलंय. येस, छान झालेले आहे, पण थोडेसे वाकडे तिकडे झाले. काय होते तेव्हा पहिल्यांदाच ट्राय करते म्हटल्यावरती थोडंफार तर चूक होणारच, त्यामुळं काय नाही. आणि हे थोडंसं पीठ राहिलं होतं ते मी पिठाचं ओतलं, छान झाले ते पण. नाही मग थांब, गरम आहे बाळ. चला बाई पटपट आवरते आता मी, कारण माझं आहे ना लय काम राहिले. हम्म आता मी माझा मस्त वडा खाऊन बघते.
दोन
हम्म खतरनाक झालाय बाबा. पाव पाहिजे होते पण आता बाहेर पावसाचं वातावरण झालंय, म्हणजे कधी पण येईन पाऊस, त्यामुळे आता पाव कॅन्सल झालेले आहेत आमचे.
दो
पण असो, आता असंच खातो आम्ही, कारण जास्त तिखट केले नव्हते त्यामुळं मावला पण खाणार होते ना.
हा
हम्म
वा वा वा.
वा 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 वा, माव नुसती वा वा करते, एवढं भारी झालं. हम्म बाय बाय.